आमच्यासारख्या लोकांना रस्त्यावर उतरून विद्रोह करणे भागच आहे मॅडम. नाही तर फक्त निवेदनवरती निवेदन आम्ही निवेदन देत राहणार. याच्यावरती दखल घेतली तर गांभीर्याने दखल घ्या, कारण
दखल घेणं महत्वाचं.
परत निवेदन येणार नाही अशी आमची विनंती आहे.
आम्ही पॅन्थर भूमिका आमची वेगळी असते. तर पॅन्थर्स आम्ही जर उतरलो तर शासन हलवण्याची ताकद आहे आपल्यामध्ये, पण संविधानाने आपले जे हात बांधलेले आहेत त्याच्यामुळे आम्ही कायदेशीर आणि संविधानिक पद्धतीनेच आम्ही देत आहोत ही लढाई. हो मॅडम, दखल घ्या आणि सहकार्याची भूमिका ठेवा.
आणि आता तर संविधानाच्या मुद्द्यावरच बोलायला लागले मॅडम.
बस. जय भीम मॅडम. सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज पुणे जिल्हा अधिकारी कार्यालय येथे ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे सर्व पदाधिकारी इथं उपस्थित या कारणास्तव झालेलो आहोत की प्रत्येक वेळेस आज मागील पाच वर्षात आपण हे पाहत आलोय की दलित, आदिवासी, अल्पसंख्याक आणि या मागासवर्गीय समाजावरती हे वारंवार अन्याय आणि अत्याचार होत असताना हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे गप्प काय आणि कधीपर्यंत हे गप्प बसायची भूमिकेत राहणार आहे? हे गांभीर गांभीर्य सर्वांनी लक्षात घेऊन आज रस्त्यावरती उतरून विद्रोह करणं हे काळाची गरज आहे. तरीसुद्धा आज आम्ही याच गांभीर्याने हे प्रश्न उपस्थित करून आज माननीय ज्योती कदम मॅडम जिल्हा कलेक्टर यांना निवेदनामार्फत आम्ही पॅन्थर इशारा दिलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये जर ही परिस्थिती थांबली नाही आणि आटोक्यात आली नाही तर पॅन्थर स्टाईल इशारा आम्ही देतोय की आम्ही येणाऱ्या काळात महाराष्ट्रभरात आंदोलन तीव्र करू. आणि जर हा अमित मिश्रा असो किंवा हा राकेश किशोर असो, जर हे महाराष्ट्रात असते तर त्यांना सडेतोड उत्तर ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून प्रश्नासाठी हे आमच्या मनामध्ये जी हे जागृती आहे ही प्रत्येक समाजातल्या लोकांमध्ये असावे. आणि पंधरा दिवसाच्या आत जर आम्हाला योग्य उत्तर आणि या ह्याच्यामध्ये जर परिस्थिती फरक भेटत नाही तर पुन्हा एकदा मी इशारा देतो, panther style all India panther Sena आपली भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, माता सावित्रीबाई फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जय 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 भीम.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. जय भीम, जय भीम.
अरे जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
अरे जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
जय भीम, जय संविधान.